मित्रांनो, आज आपण रजेचा अर्ज लिहिणार आहोत. तर सुरुवातीला उजव्या कोपऱ्यात वरच्या बाजूला या ठिकाणी दिनांक टाकायचा आहे. ज्या दिवशी तुम्ही रजेचा अर्ज करत आहात त्या दिवशीचा या ठिकाणी दिनांक टाकायचा आहे. मी टाकलेला आहे 26/4/2024. त्यानंतर प्रती. आता रजेचा अर्ज आपण माननीय प्राचार्य साहेब यांना लिहित आहोत, त्यामुळे या ठिकाणी माननीय प्राचार्य असं लिहायचं आहे. आणि याच्या खाली मी सध्या आदर्श विद्यालयात शिकत आहे, आदर्श कॉलेजमध्ये शिकत आहे, त्यामुळे मी आदर्श कॉलेज असं लिहिलेलं आहे. तुम्ही तुमच्या कॉलेजचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे आणि तुमचं कॉलेज ज्या गावामध्ये आहे, ज्या शहरामध्ये आहे त्याचं नाव कॉलेजच्या नावाच्या खाली लिहायचं आहे. त्यानंतर खाली आहे पहा अर्जदार. आता तुम्ही स्वतः अर्ज करत आहात, त्यामुळं तुम्ही तुमचं या ठिकाणी स्वतःचं नाव लिहायचं आहे. मी या ठिकाणी माझी जी मुलगी आहे प्रीती अशोक पाटील, तिचं नाव लिहिलेलं आहे. त्यानंतर विषय, तर विषय पहा आपला आहे अर्धा दिवस. अर्धा दिवस आपल्याला रजा हवी आहे, त्यासाठी आपण माननीय प्राचार्य साहेबांना रजेचा अर्ज लिहित आहोत. विषय लिहिला या ठिकाणी अर्धा दिवस रजा मिळण्याबाबत. आता खाली मी तुम्हाला वाचून दाखवेन आणि ज्या ठिकाणी बदल करायचा आहे तेवढा मी तुम्हाला फक्त सांगेन, त्या ठिकाणी तुम्ही तो बदल करून घ्या. महोदय, वरील विषयास अनुसरून विनंती अर्ज करते की आज दिनांक 26/4/2024 रोजी, आज दिनांक 26/4/2024 रोजी सकाळ सत्रात, मी सावकाश वाचन करत आहे, तुम्ही व्यवस्थित लिहून घ्या, काही गडबड करू नका. सकाळ सत्रात मी कॉलेजमध्ये येऊ शकत नाही. मला माझ्या वडिलांना डॉक्टरांना दाखवायचे आहे.
मला माझ्या वडिलांना डॉक्टरांना दाखवायचे आहे. या ठिकाणी आपण कारण लिहिलेलं आहे रजेचं. तुम्ही सुद्धा हेच कारण लिहू शकता. मी डॉक्टरांची अपॉइंटमेंट घेतलेली आहे. घेतलेली आहे. माझी आजची अर्ध्या दिवसाची रजा मंजूर करण्याची मी आपणास विनंती करते. जर मुलं असतील तर त्यांनी या ठिकाणी करतो असं लिहायचं आहे. दुपार सत्रात कॉलेजला आल्यानंतर मी सकाळ सत्रातील माझे शैक्षणिक काम पूर्ण करीन. माझे शैक्षणिक काम पूर्ण करीन. आता शेवटला आपल्याला अर्जाचा शेवट करायचा आहे. आपली नम्र, मुलांनी आपला नम्र लिहायचा आहे. खाली या ठिकाणी स्वतःचं नाव टाकायचं आहे आणि आपली नम्र किंवा आपला नम्र जे लिहिलेलं आहे त्याच्यावरती तुमची सही करायची आहे. खाली तुम्ही इयत्ता देखील टाकू शकता की तुम्ही कोणत्या इयत्तेमध्ये आणि कोणत्या डिव्हिजनमध्ये आहात ते. तर चला मित्रांनो, तुम्ही सुद्धा खूप छान असा अर्ज लिहिला असेल. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह.